अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील वाघोली येथील नामदेव खडसे यांनी राष्ट्रपती यांना जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून कुटुंबासह इच्छा मरणाची मागणी केली. नामदेव खडसे हे भूमिहीन असून त्यांची जमीन एम I D सीमध्ये गेली. त्या मोबदल्यात मिळालेल्या पैशातून मुलांचं शिक्षण, मुलींचं लग्न आणि इत्यादींचा विचार करून ते पैसे पॅसेंजर मिनीबस व्यवसायात गुंतवले. मात्र ही गाडी आता चालवण्यात काही लोक अडथळे निर्माण करत असल्याचा आरोप ते करत आहेत. त्यासाठी न्याय मिळत नसल्याची खंत व्यक्त करत अखेर कंटाळून नामदेव यांनी इच्छा मरणाची परवानगी अमरावती जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून राष्ट्रपती यांच्याकडे मागितली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
राहणार वाघोली, तालुका जिल्हा अमरावती. माझा अडचण अशी आहे की मी अ, दिवाळीच्या आधी एक छोटी सत्तावीस सीटर बस खरेदी केली. मोर्शी ते अमरावती या रोडवर चालवण्याचा विचार केला, कारण की आमच्या रोडनं ऑलरेडी अकरा बसेस चालू आहे, त्या विना परवानाच आहे. त्या हिशोबानं माझी पण बस तशीच आहे. परंतु पंचवटी चौकामध्ये मी बस घेऊन जरी आलो तर अशोक रेवसकर, त्याचा मुलगा आणि त्याचे काही सहकारी हे माझ्यावर मला शिवीगाळ करते, जीवे मारण्याचा प्रयत्न करते. मी नऊ बारा दोन हजार चोवीसला त्याच्या विरोधामध्ये गाडगेनगर येथे एफ आय आरसुद्धा दिलेली आहे. त्याच्यावर कोणत्या प्रकारची कार्यवाही झाली नाही आहे. दहा तारखेला उलट त्यांनी माझ्या ड्रायव्हरला मला शिवीगाळ केली, ड्रायव्हरला मारलं आणि माऊली जहागीरपर्यंत त्याची स्पेशल अशोक रेवसकर त्याची कार घेऊन आला, त्याचा मुलगा बस घेऊन आला आणि एक त्याची आणखी बस होती. एकूण त्याच्या दोन बसेस आणि एक कार होती. माझ्या कारले उडवायचा प्रयत्नसुद्धा केला. मी त्यानंतर गाडगेनगरला माहितीसुद्धा दिली, माऊली जहागीरला पण माहिती दिली, परंतु त्यांचं म्हणणं असं आलं की बुवा ते तुला मारलं काय. त्याच्यानंतर मी काही दिवसानंतर गाडगेनगर पोलीस स्टेशनला त्याची लेखी तक्रारसुद्धा दिलेली आहे की बुवा रेवसकर मला गाडी चालू देत नाही. आणि विलेकर मॅडम आहे जे पोलीस निरीक्षक ट्रॅफिक ऑफिस इरविल चौक अमरावती, आणि त्यांचा रायडर अजय कवैतकर हे फक्त त्या रेवसकरला सहकार्य करते. मला म्हणते की तुला जर गाडी चालवायची असेल तर पंधरा ते वीस हजार रुपये तुला खर्च येईल आणि तेही तुझी गाडी मी चांदूर बाजार किंवा दर्यापूर रोडनं चालू देईल, मोर्शी ते अमरावती गाडी चालू देणार नाही. मी त्यांना म्हटलं की माझं गाव मोर्शी ते साईडला येते, वाघोलीबा रस्त्यावरच आहे, तर माझी गाडी इकडेच चालल. परंतु त्यांनी सीधं मला म्हटलं की जर पैसे देईन तर तुझी गाडी चालल. कालांतराने मी सी पी सरांनासुद्धा भेटलो. सी पी साहेबांना त्या विलेकर मॅडमला फोन लावला होता, माझ्या समक्ष लावला होता, मॅडमनं होकारसुद्धा दिला होता, तरी मॅडमनं काही आतापर्यंत त्याच्यावर निर्णय नाही घेतला. काही दिवसाच्या पहिले बारसकर मॅडम जे आहे आपले D C P madam Baravkar madam, त्यांनासुद्धा मी भेटलो दोन चारदा. मॅडमनंसुद्धा त्या विलेकर मॅडमला ऑफिसमध्ये बोलावलं आणि होकार दिला, ठीक आहे व याची गाडी चालू देतो.
आणि आता मला म्हणत आहे की तुझ्या गाडीला परमिट नाही आहे. परंतु आपल्या रोडनं अकरा गाड्या अशा आहे ज्यांना कोणत्याही प्रकारचं परमिट नाही आहे. आर टी ओ मॅडमलासुद्धा मी कंप्लेंट केली, ते पण लक्ष देत नाही आहे माझ्यावर. एकच म्हणते ते विलेकर मॅडम म्हणते तुला काय करायचं आहे, आत्मकरायचं आत्महत्या करायची आहे की काय करायचं आहे, तू जर आत्महत्या केली तर मला फरक पडणार नाही आहे. मला अजय कवायतकर, ज्योती विलेकर पोलीस निरीक्षक, अशोक रेवसकर आणि सुमित रेवसकर यांच्यामुळं अतिशय मानसिक त्रासामध्ये आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यासाठी मी माननीय राष्ट्रपती महोदय यांना माननीय जिल्हा जिल्हाधिकारी साहेबाच्या अंतर मार्फत लेटर त्यांना पत्र देऊ इच्छितो की आम्हाला सहपरिवाराला बुवा इच्छा मरणाची परवानगी देण्यात यावी. कारण की ते लोक म्हणते की महार समाजाची गाडी रोडवर चलत नाही आहे, फक्त हिंदू लोकांच्या गाड्या चालतात. तर महा
सर्वत्र पावसाचे वातावरण असतानाच मागील काही दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली. मात्र पुन्हा पाऊस सात जूनपासून सक्रिय होत असल्याचं भाकीत हवामान खात्याचे अभ्यासक पंजाब डंख हे करत असून शेतकरी मात्र आपली शेतीची सर्व कामे आटपून पावसाची वाट बघत आहेत. अशातच अमरावतीतील विभागीय कृषी सहसंचालक यांनी मात्र शेतकऱ्यांनी पेरण्यास घाई करू नये असं आवाहन केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
खरीप हंगाम हा सात जूनपासून सुरू होतो, पण यावर्षी मे महिन्यामध्येच विभागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. पण तो जो पाऊस होता तो वळवाचा पाऊस किंवा मान्सूनचा पाऊस नव्हता असं नंतरही झालेलं आहे. आता साधारणतः एक दहा जूननंतर पुनश्च पाऊस सुरू होणार आहे. तर शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की पुरेसा जमिनीत ओल असल्याशिवाय पेरणी करू नये आणि जे काही बियाणं खरेदी करायचं आहे ते अधिकृत विक्रेते जे आहेत त्या अधिकृत विक्रेत्यांकडूनच बियाणं घ्यावं आणि जे काही बियाणं घेत असतील त्या बियाण्याची पावती घ्यायला विसरू नका. ठीक आहे,
हे सध्या बोगस बियाणं सध्या मार्केटमध्ये आलं आहे.
त्याच्यासाठी पहिलेच सांगितलं मी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे एक्कावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा आज छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकात दिमाखात संपन्न झालाय. हजारो शिवप्रेमी क्रांती चौकात अभिवादन करण्यासाठी उपस्थित होते. तर आज सकाळपासून शिवप्रेमीची गर्दी पाहायला मिळाली. आज छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, उबाठा पक्षाचे चंद्रकांत खैरे यांच्यासह हजारो शिवप्रेमी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
शिवराज्याभिषेक दिनांकानुसार आहे, परंतु या दिवशी छत्रपती शिवरायांनी खऱ्या अर्थानं शिवशाही निर्माण करण्याची सुरुवात केलेली आहे. जे त्यावेळेस राज्य होतं अन्याय, अत्याचार, सरंजामी पद्धतीचं, ते बाजूला करून शिवशाही आणण्याची सुरुवात केली होती जिजाऊंच्या आशीर्वादानं. मला असं वाटतं आज पुन्हा एकदा या देशात शिवशाहीची आवश्यकता आहे, छत्रपती शिवरायांच्या राज्यकारभाराची आवश्यकता आहे, एवढंच आजच्या दिवशी सांगता येईल.
अ, दादा, समाज कल्याण आणि आदिवासी विभागाचा पैसा पुन्हा लाडक्या बहीणसाठी वळवला जात आहे असा आरोप अ, करण्यात आलेला आहे यशोमती ठाकूर यांनी आणि असं देखील ते म्हणालेले आहेत की फक्त लाडक्या बहिणी योजनेचा उपयोग निवडणुकीसाठीच करण्यात आला आहे.
नाही, हे सत्य आहे. समाज कल्याणचा पुन्हा निधी वळवण्यात आला आणि माझ्या माहितीप्रमाणे समाज कल्याणाचा जो निधी देताना फक्त अनुसूचित जातीच्या महिलांना द्यावा अशा पद्धतीनं तो निधी देण्यास मान्यता सामाजिक न्याय विभागानेच दिलेली आहे. खरं तर अनुसूचित जाती किंवा जमाती सुद्धा यांना दिलं जावं त्याच्याविषयी काही प्रश्न नाही आहे, परंतु मला असं वाटतं सगळ्यांना सोबत दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सामाजिक न्याय विभागाच्या निधीचा खर्चाचा उद्देश वेगळा आहे. फक्त एखाद्या महिलेला पंधराशे रुपये देणं एवढा पुरता त्याचा उद्देश नाही. मग या सगळ्या उद्देशालाच आताच्या घडीला राज्य सरकार हरताळ पासतंय असं सांगून त्यांनी एक टाळलेलं आहे की आम्ही हा निधी केला काय अनुसूचित जातीच्या, पण तुमचा अनुसूचित म्हणजे हा सामाजिक न्याय विभागाचा स्वतंत्र निधी असताना दुसरा यो दुसऱ्या योजनेकडे वळवता येत नाही, तरी सरकार वळवत आहे आणि सामाजिक न्याय विभागाला कवडीची किंमत देत नाही.
आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले आहे, कुलाबा जेट्टी उभारण्याआधी जनसुनावणी घेण्यात यावी म्हणून.
दौंड बारामती इंदापूर तालुक्यातून होणारी जड वाहनाच्या वाहतुकीवर कारवाई करा, त्यांच्यावर कारवाई करायची सोडून हप्ते वसुली करण्यात येते, ती लवकरात लवकर थांबवा, अन्यथा अकरा जूनला आंदोलन करण्यात येईल असा इशारा Republican Party of India A यांच्या वतीने प्रादेशिक परिवहन अधिकारी निकम यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी अधिकारी निकम यांनी कार्यवाही करण्यात येईल असं आश्वासन दिले असल्याचं जिल्हा अध्यक्ष सचिन खरात यांनी सांगितलंय. Republican Party of India A Pune जिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ खरात यांनी शेकडो कार्यकर्त्यासह बारामती आर टी ओ अधिकारी निकम यांना निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की दौंड बारामती इंदापूर परिसरातील ओव्हरलोड चालणाऱ्या तीस वीस गाड्या यांच्याकडून प्रत्येकी अडीच हजार रुपये वसुली केली जाते. ती वसुली बारामती कार्यालयातील नऊ एजंट यांच्याकडून बेकायदेशीर हप्ता वसुली करून आर टी ओ चालक महादेव तनपुरे यांच्याकडे दिले जातात आणि तनपुरे यांच्या माध्यमातून I M V Salunke साहेब यांच्याकडे प्रत्येक अधिकाऱ्याला वाटप केले जातं. तरी ओव्हरलोड वाहने यांच्यावर कारवाई करून त्यांच्याकडून घेण्यात येणारे हप्ते पैसे वसुली कायमस्वरूपी बंद व्हावी या विरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या माध्यमातून अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी बारामती उपप्रादेशिक परिवहन कार्यालय येथे एजंट लोकांची नावे एक्सपोज करून तीव्र आंदोलनाचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विठ्ठल होले यांनी.
चालक आहे महादेव तनपुरे चालकाकडे पैसे हे गोळा केले जातात, असे आमच्याकडं पुरावा आहे पूर्ण त्याचा, की कशा पद्धतीने पैसे जमा केले जातात आणि कशा पद्धतीने त्याची विल्हेवाट लावली जाते.
हां. बरं, आता आमच्याकडे तर अजून हे बघा.
नऊ एजंट, त्या नऊ एजंट लोकांची सर्व नावं आमच्याकडे पुराव्यानिशी, ते महादेव तनपुरेकडे कशा पद्धतीने त्या चालकाकडे पैसे जमा केले जातात, तिथून कशा पद्धतीने पैसे डिस्ट्रीब्यूट केले जातात, त्याचा पूर्ण लेखाजोखा आणि डेटा आमच्याकडे उपलब्ध आहे.
बरं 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 बरं. नाही ठीक आहे, पण हे बघा, आमचं काम काम कारवाई करणं आहे. ओव्हरलोडची गाडी दिसली कुठेही दिसू द्या मग तुम्ही शंभर टक्के ते शंभर टक्के त्याच्यावर कारवाई आमचा.
साहेब आमचं काय भूमिका आहे, भिगवण हा भिगवण चौक आहे पुढचा
तुम्ही मला जर सांगितलं आणि आम्ही कारवाई तुमच्याकडे होणार नाही असं होणार नाही.
नाही, त्या कारवाईमध्ये जर तसं होत नसेल तर आम्ही पोलीस प्रशासनाचे पैसे भरू, दोन पोलीस आमच्या बरोबर घेऊ, दोन पत्रकार आमच्याकडे घेऊ, आम्ही दोन कॅमेरे घेऊ, आम्ही तुम्हाला गाड्या दाखवतो, ही गाडी चालली, ह्याच्यावर कारवाई करा.
शंभर टक्के ती कारवाई होणार तुमच्यावर.
ही आमची भूमिका राहणार आहे येणाऱ्या काळात.
नाही, तेच तर सांगतो ना. आता तुमच्याकडं जवळजवळ मागच्या वर्षी पाचशे सदुसष्ट, मी एवढं का तुम्हाला सांगतोय कारण अं, फार चांगलं काम झालेलं आहे.
काय होतं साहेब माहिती आहे का, आपलं जे तुमचं आता टार्गेट आहे वीस लाखाचं जे तुम्हाला केसेस दाखवावं लागतात, तर त्या धनदांडग्यांवर केस होत नाहीत, हे गोरगरीब चालकांवरती केस केले जातात, ज्याच्यात तीस तीस चाळीस चाळीस ट्रका चाललेल्या आहेत ओव्हरलोड, ह्यांना ह्यांच्याकडनं पैसे घेऊन या गाड्या सोडल्या जातात साहेब आपल्या प्रशासनाकडून, आर टी प्रशासनाकडून.
सात कोटीचं टार्गेट होतं संपूर्ण वर्षभरात. हम्म. बरं बरं बरं.
तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
मला अजून तरी तसं काय निदर्शनास आलं नाही, पण तरी तुमचं तुमची काय तुमचं जे काही निवेदन आहे ना त्याच्यानुसार आम्ही परत एकदा कारवाई करायला लावतो शंभर टक्के.
आम्ही निदर्शनास आणून देऊ तुमच्याकडे,
तुम्हाला त्याचा त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसेल.
आम्ही तुम्हाला हे निदर्शनास आणून देऊ. आमच्याकडं सर्व सर्व गोष्टीचे आमच्याकडे सर्व गाड्यांचे पूर्ण आणि हे मी नुसतं शंभर दीडशे आणले, तीन हजार वीस गाड्यांचे नंबर आहेत माझ्याकडे.
चार लाख पाच लाख. बरं बरं.
या तीन हजार वीस.
महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. त्यासाठी अधिवेशनामध्ये करोडो रुपयांचं बजेट सादर योजनेसाठी तयार केलेलं असून त्यानुसार बहिणींना निधीसुद्धा वितरित केला जातोय. परंतु तो निधी असताना सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती जमातीसाठी असलेली राखीव निधी वळवण्यात आलेला आहे. सदर निधी हा मागासवर्गीय समाजाच्या विकासाला चालना देणारा असून त्यामार्फत मागासलेल्या समाजाचा विकास केला जातो. त्यामध्ये सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक विकासासोबतच वैयक्तिक विकास हा अंतर्भूत असतो. परंतु लाडकी बहिणीला खुश करण्यासाठी मात्र अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या मागासलेल्या समाजाचा हक्काचा निधी वळवल्यामुळे या मागासवर्गीय समाजाला विकासापासून कोसो दूर राहावे लागत आहे. साध्या भोळ्या लोकांचा विकास निधी हा परस्पर वळवला गेला तर आदिवासी तसेच बुद्ध नवबुद्ध बांधवांचा विकास कसा होणार, यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष रविभाऊ जाधव यांनी माननीय तहसीलदार साहेब आर्णी यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लाडकी बहिणीसाठी वळवलेला निधी आठ ते दहा दिवसात अनुसूचित जाती आणि जमाती बांधवांच्या विकासासाठी परत करावा अशी विनंती महाराष्ट्र शासनाकडे केली आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.